गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे हा तर गोपालक हत्या कायदा बनलाय आमदार सदाभाऊ खोत यांचा सरकारला आहे फळ हाती घेऊन खंडणीकोर गोरक्षकांचा बंदोबस्त करणार खंडणी गोरक्षकांना भरला सज्जड दम गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे हा गोपालक हत्याबंदी कायदा बनलेला आहे आज शेतकऱ्यांच्या समोर भाकड गाय बस स्टँड झालेल्या गाय कमी दूध देणाऱ्या जर्शी गाय या होस्टन गायीच नेमकं करायचं काय हा प्रश्न पडलेला दोन गायी जर दुधाळ असली आणि त्याच्यामध्ये एक गाय जर निघाली तर ती शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही जर्शी गायला आणि म्हशीला जर गोऱ्या झाला तर तो आज अवतालाही चालत नाही बाजारातही त्याला विकता येत नाही आणि म्हणून एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा गंगा उभा करत आहे आणि त्याच्यावरती अनुत्पादक जनावर एक दोन जर पडलं तर तो धंदा निश्चितपणाने आणि हे बाहेर तर रस्तो रुस्ती वाढवत आहेत खंडणी भादर बनून खडण्या गोळा करत आहेत आणि याचा फटका निश्चितपणानं गावगाड्यातल्या शेतकऱ्याला बसत आहे पूर्वी भाकड जनावराला पंचवीस हजार तीस हजार रुपये मिळायचे त्याच्यामध्ये वीस हजार रुपये घातलं की नवीन घेता याच परंतु या गो रक्षकांच्या गोरख संकटात सापडलेला आहे गोरक्षक हे हे गोभक्षक सगळे झालेले आहेत आणि म्हणून आता शेतकऱ्याला पर्यायने लढा देण्याशिवाय आम्ही नांगराचा फाळ हातामध्ये घेऊन या गोरक्षकांचा आता बंदोबस्त करणार आहोत कारण ही लढाई शेतकऱ्याच्या अस्तित्वाच्या आहे शेतकऱ्याच्या कामाचे आहे सांगली प्रहार न्यूज करिता मुख्य संपादिका नीता पाटील